एक मिनिट, एक मिनिट, दोन मिनिट.
नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस यामध्ये नगराध्यक्षपदाकरिता एकूण चौदा अर्ज आले होते. छाननी अंती चौदा अर्ज असून त्या छाननी अंती काही लोकांचे रिपीट अर्ज होते आणि काही उमेदवारांचे अर्ज रिजेक्ट झाले आणि डमी कॅन्डिडेट्स पण बाद झाले. या सर्व प्रक्रिया करून नगराध्यक्षपदाकरिता आता आठ उमेदवारांची वैधरित्या नामनिर्दिष्ट उमेदवारांची यादी पब्लिश झालेली आहे. तसंच सदस्यपदाकरिता एकशे सहासष्ट उमेदवार वैधरित्या नामनिर्दिष्ट झालेले असून प्रभागनिहाय त्यांची यादीसुद्धा जाहीर झालेली आहे. सध्या उमेदवारी मागे घेण्याचा कालावधी आजपासूनच चालू झालेला आहे. रोज कार्यालयीन वेळेमध्ये ही माघारी घेण्याची प्रक्रिया जेथे ज्या प्रभागामध्ये अपील आहे तेथे एकवीस तारखेपर्यंतच माघारी घेण्यासाठीचा कालावधी आहे. परंतु ज्या प्रभागामध्ये अपील झालेली असेल त्या प्रभागामध्ये मात्र पंचवीस तारखेला दुपारी तीन वाजेपर्यंत माघारी घेण्याची तरतूद आहे. ठीक.